मनाला खिन्न करून सोडणारी गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता, हा पूर्ण गणेश दरवाजा आहे आणि हा गणेश दरवाजा ढासळून या दरवाजाच्या कमानीमध्ये सगळी दगडं येऊन पडलेत की जे पु.ल. देशपांडे आहेत त्यांचे पूर्वज हे या गडाचे किल्लेदार होते. खरं तर विंटर ट्रेक होता हा, पण हा मान्सून ट्रेक झालेला आहे आपला. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. जो मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात महिपाळगडाचा आणि वैजनाथ मंदिराचा. आता आपण इथून वैजनाथ मंदिरावरनं जाणार आहोत कलानंदी गडाकडे आणि जाताना इथून एक तीस किलोमीटरवरती आहे. आणि जर तुमच्याकडे पर्सनल गाडी असेल तर तुम्ही दोन्ही गड एका दिवसामध्ये कवर करू शकता. नियर बाय जे तुमचं स्टँड किंवा नियर बाय जर तुम्हाला यायचं असेल तर बेळगाववरनं तुम्ही येऊ शकता. जे बेळगाववरनं एक अर्धा पाऊण तासामध्ये तुम्ही या इथे पोहोचू शकता. आता इथून तीस एक किलोमीटर जायचं आहे. इथून आपण खाली जाणार आहोत शेनोली गावामध्ये आणि तिथे पाटणे म्हणून फाटा आहे, त्या फाट्यावरून आपण जाणार आहोत. तर जवळपास तीस किलोमीटरचा इथूनचा पूर्ण प्रवास आहे. दुपारच्या जवळपास एक वाजत आलेत आणि आता तो करून आपल्याला पटकन घरी जायचं आहे. सो आता कलानिधीच्या दिशेने जाऊया. हे जे गड आहेत हे गड जवळपास कर्नाटक बाँड्रीवरती असल्यामुळे इकडच्या संस्कृतीमध्ये थोडासा कर्नाटकी प्रभाव आपल्याला आढळतो आणि इकडच्या गावांची नावंसुद्धा तशीच आहेत. आता आपण या बेळगाव वेंगुर्ला रोड आहे तिथून हा डाव्या साईडला फाटा फुटतो आणि इथून पुढे गेल्यावरती एक राईट आहे हायस्कूलच्या इथून, तिथून सरळ आपल्याला काळानंदीवर जातो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गड पाहण्यासाठी आपण महाराष्ट्र कर्नाटक बाँड्रीच्या या भागामध्ये भटकतोय. खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आता आपण आलेलो आहोत हलकर्णी एम I D C जवळ आणि हलकर्णी एम I D C जसं क्रॉस करतो तसं आपल्याला जंगमहट्टी म्हणून एक गाव लागतं. तर काळानंदीला येताना खरं तर मॅप टाकू नका, कारण की मॅप काहीतरी भलताच रस्ता दाखवतो. इथे खाली गावातले लोक आहेत त्यांना विचारा. मध्ये एक हा फाटा फुटतो आणि इथेपर्यंत पक्का रस्ता आहे आणि इथून पुढे हा कच्चा रस्ता आहे जो डायरेक्ट थेट गडावरती जातो. तर इथून आल्यानंतर हा कच्चा रस्त्याला इथे असा हा बोर्ड लावला आहे, दिशाफलक आहे आणि आपल्याला राईट घ्यायचं आहे सरळ न जाता. एकदम असं घनदाट जंगल आहे. खरं तर पावसाळ्यात अजून किती मजा येत असेल या रोडला बाय ऑफ रायडिंग करायला. ऊ ही मजा Sahyadri मध्ये भटकायची काही औरच आहे. जवळपास चार साडेचार किलोमीटरचा हा ऑफ रोड ट्रेल आहे आणि खूप बेकार रस्ता आहे. सो पावसाळ्यामध्ये शक्यतो या रस्त्याने यायचा टाळा. आणि बघू शकता दिवसाचं सुद्धा किती अंधार पडलाय, घनदाट असं जंगल आहे आणि डिसेंबरचा महिना आहे पण पाऊस भरून आलेला दिसतोय समोर. राजमाचीला जाताना जसा रस्ता आहे तसाच हा काहीसा रस्ता आहे आणि चार साडेचार किलोमीटर लांबीचा हा पूर्ण रस्ता, तर खूप ऑफ रोडिंग आहे. आता आपण येऊन पोचलेलो आहोत कलानिधी गडावरती आणि तुम्हाला मी रस्ता दाखवतो. हा बघा, हा रस्ता आहे. एवढे मोठे मोठे दगड आहेत, अक्षरशः गाडीचा कस काढला गाडीने, पण thank God इथंपर्यंत आली. आणि हा माझ्या मागे दिसतोय हा आहे कलानिधीगड. याच्या अगोदर एक मल्हार मल्हारगड आपण केला होता, तर मल्हारगडासारखाच काहीसा हा गड आहे. तर आता आपण वरती जाऊया. ढग बघू शकता कसे दाटून आलेले आहेत आणि कधी इथं पाऊस पडू शकतो. आपण पटापट वरती जाऊन कुठेतरी आडोसा बघूया. या इथून असा हा रस्ता वरती जातो गडावरती आणि हा पहिला बुरुज आपल्याला इथे दिसतो समोर. इथून प्रवेशद्वारातून वर आल्यानंतर इथे एक बुरुज आणि हा एक इथे बुरुज आहे. तर आपण या बुरुजावरती जाऊया आणि तिथून भन्नाट असा आनंद घेऊया नजाऱ्यांचा. बुरुजावरून या प्रदेशावरती लक्ष ठेवता येत होतं. तिथे सुद्धा हा एक छोटा बुरुज आहे आणि बघू शकता तिथे ऊन पडले आणि इथून इकडे पाऊस पडतोय बारीक बारीक आणि असं वाटतंय आपण ढगांवरती स्वार आहोत. हे बघू शकता, असं वाटतंय की हात लावून आपण ढग पकडू शकतो. जबरदस्त नजारा आहे Sahyadri मध्ये आणि आपल्या महाराष्ट्राच्या एकदम दक्षिण टोकाकडे हा गड छत्रपती शिवाजी महाराजांनी वसवला. आणि हे ढग बघू शकता, असं वाटतं जसं की मी हाताने आता टच करेन ना, इतका जबरदस्त असा नजारा. डिसेंबरचा महिना आणि हा बारीक बारीक पाऊस, आपल्या वर्षाने आपल्या मान्सूनने आपल्या पावसाने आपलं स्वागत केलेलं आहे. जोरात असा पाऊस सुरू झालेला आहे. आपण थोडासा आडोसा घेऊया आणि वातावरण बघा किती भारी आहे. क्या बात आहे, धुकं आणि पाऊस. असं वाटतच नाही की डिसेंबर महिन्यात आलो आहे आपण, असं वाटतंय की मे जूनचा महिना आहे. सो चला थोडंसं पळत जाऊ.
खूप जबरदस्त असा पाऊस पडतोय, क्या बात आहे. हू जवळपास अर्धा तास झाला पाऊस चालू आहे आणि वाट बघितली पण पाऊस काय थांबत नाही आणि पुढे सुद्धा आपल्याला जायचं आहे. तर आपण या मागच्या साईडला आलेलो आहे आणि इथे मला वाटतं हे धान्याचे कोठार आहेत. आपण धान्याचं कोठार बघ हे आपण बघू शकतो, धान्याचं कोठार आहे आणि हे पूर्णपणे चिरांनी बनवलेलं आहे. आपण त्या बुरुजावरून आतमध्ये आलो आणि या इथे हे असं टॉवर उभं केलेलं आहे मोबाईलचं आणि या भागामध्ये काही नाही आहे, फक्त हे धान्याचं कोठार आणि त्यात इथे एक तुळशी वृंदावन आहे. या इथे हे असं तुळशी वृंदावन, इथे थोडेसे तटबंदीचे अवशेष आणि या इथे हे आहे शौचकूप. बहुतेक ही सदर असावी. त्या बुरुजापासून इथे आल्यानंतर इथे आहे हे भवानी मंदिर. इथे आपण सदर पाहिली, त्या तिथे आपण शौचकूप पाहिले, हा टॉवर आणि हा मला वाटते पालखी दरवाजा आणि गडाचा दुसरा प्रवेशद्वार आहे. खाली पाऊस पडतोय अजूनही. या मंदिराच्या बाहेरच हे असे तोफांचे काही अवशेष आहेत. गडाच्या बरोबर मध्यभागी ही अशी विहीर आहे आणि बघू शकता हा पूर्णपणे जांभा खडक आहे आणि याला तासून कोरून ही विहीर बनवली आणि हेच दगड मला वाटतंय या इथे तटबंदीला वापरण्यात आलेली आहेत या विहिरीचे. बघू शकतो त्यात इथे ती छोटीशी विहीर आहे. गडफेरी पूर्ण होईपर्यंत जर पाऊस थांबला तर आपण मस्तपैकी Drone शॉट्स घेऊया. या इथून खाली जाण्यासाठी वाट आहे विहिरीमध्ये, कारण की Drone shot म्हणजे खतरनाक Drone shot येतील इथे. ट्राय करूया जरा पाऊस होपसुकी जावा. अजूनसुद्धा बारीक बारीक पाऊस पडतोय. खरं तर विंटर ट्रेक होता पण हा मान्सून ट्रेक झालेला आहे आपला. क्या बात आहे. या इथे सुद्धा काही असे वाड्याचे अवशेष आहेत.
इथे सुद्धा एक असे वाड्याचे अवशेष आहेत. मनाला खिन्न करून सोडणारी गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता, हा पूर्ण गणेश दरवाजा आहे आणि हा गणेश दरवाजा ढासळून या दरवाजाच्या कमानीमध्ये सगळी दगडं येऊन पडलेत. हे जांभा खडक, हा समोर आहे गणेश दरवाजा आणि त्या तिथे एक खोली आहे. पण हे बघून खरोखर असं मनाला एकदम वेदना होतात की काय म्हणजे आपल्या गड किल्ल्यांची काय अशी अवस्था आहे. त्या तिथे खाली आपण गाड्या लावल्या होत्या, बाईक, आणि ह्याच रोडने आपण वरती आलो होतो. आता गडफेरी पूर्ण करून आपण पण पुन्हा एकदा त्या तटाजवळ, त्या बुरुजाजवळ जाणार आहोत. हा गणेश दरवाजा, या इथे पण बहुतेक हे आतमध्ये शौचकूप आहे, बघू शकता. म्हणजे या दरवाजामध्येच हे असं एक शौचकूप आहे या तटबंदीमध्ये. हे आता पुन्हा ढासळू नये तटबंदी म्हणून अशा गोण्या लावून हे पॅक केलेलं आहे. या गणेश दरवाजाची ही कमान आहे, हे पाहू शकता. ही या इथे अशी उभी असणार आणि या इथे ही अशी दुसरी कमान असणार आहे. आणि इथून आतमध्ये आल्यानंतर ही अशी एक खोली आहे. ही बहुतेक सैनिकांना आराम करण्यासाठी ही अशी खोली असणार. या त्या देवळ्या पण आहेत आणि इथे आतमध्ये ही अशी खोली आहे छोटीशी, ही बघू शकता. हा कच्चा रस्ता आहे, गडापर्यंत येतो. तर गाडी तुम्ही डायरेक्टली गडापर्यंत आणू शकता, पण फक्त टू व्हीलर, फोर व्हीलर नाही येणार, कारण की खूप भयानक असा रस्ता येतो, कच्चा रस्ता. थोडंसं जर इंद्रदेवाने मेहरबानी केली असती तर आपण Drone shot घेतले असते चांगले, पण हा पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आहे. थोडा वेळ अजून आपण थांबून पाहूया आपल्याला Drone shot घ्यायला मिळतोय का. पाऊस थांबेल असं काही चिन्ह दिसत नाही आहे, कारण की या या दिशेने पाऊस आपल्याकडे येतोय, त्यामुळे बघा पूर्ण पाऊस भरलेला आहे. उ या इकडे थोडंसं ऊन पडलंय, पण पावसाची दिशा या साईडून आपल्याला गडावरती येते, त्यामुळे पाऊस लवकर थांबेल असं काही चिन्ह दिसत नाहीये.
सरते शेवटी इंद्रदेवाने आपलं ऐकलं आणि थोडासा पाऊस थांबला, पण तोपर्यंत मी पूर्ण भिजलो, कारण की गडफेरी केली पावसामध्ये. विंटर ट्रेक होता तो आपला मान्सून ट्रेक झाला. आणि या गडाबद्दल जर सांगायचं झालं तर सभासद बखरीच्या नुसार एकशे अकरा किल्ले जे छत्रपती शिवाजी महाराजांनी वसवले, याच्या आधी आपण महिपाळगड पाहिला, आता आपण हा कलानिधीगड पाहिला. कलानंदीगडसुद्धा बोलतात, कलानिधीसुद्धा बोलतात. विशेष या गडाचं असं आहे की जे पु.ल. देशपांडे आहेत त्यांचे पूर्वज हे या गडाचे किल्लेदार होते. आणि आपण येताना जे मी तुम्हाला जंगमहट्टी जे गाव दाखवलं ते गाव पु ल देशपांडेंचं होतं. सो या गडाचा आणि त्यांचा खूप असा जवळचा संबंध आहे. आपले जे पुरंदरे, बाबासाहेब पुरंदरे आहेत ते पु ल देशपांडेंना कलानिधी ग गडकर असे म्हणून हाक मारायचे. सो आत्ता मस्तपैकी थोड्या वेळा सनसेट होईल, कारण की बराच वेळ आपण Drone shot घेण्यासाठी थांबलो होतो. आणि आता आपण निघालेलो आहोत घरच्या दिशेने. अजून दोन गड आहेत इथे, पारगड आणि गंधर्वगड. तर नेक्स्ट टाईम ज्या वेळेला येईल त्यावेळेला ते दोन गड करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही जर येताय तर जवळचं स्टॉप आहे बेळगाव. बेळगाववरनं एक अर्धा ते पाऊण तासामध्ये तुम्ही या गड या चारी गडांना भेट देऊ शकता. जर तुमच्याकडे स्वतःची गाडी असेल तर तुम्ही महिपाळगड आणि हा कलानिधीगड किंवा कलानंदीगड करू शकता. आणि पारगड आणि गंधर्वगड ते सुद्धा एका वाटेत असल्यामुळे आता आपल्याला जाताना ज्या नेसरी मार्गे जाणार आहेत आपल्याला मध्ये रस्त्यात गंधर्वगड लागेल, पण आपल्याला पोचायला तिथे उशीर होईल. सो आता आपण नाही जाणार, नेक्स्ट टाईम ज्या वेळेला जाऊ त्यावेळेला पारगड आणि गंधर्वगड आपण कवर करू. सो लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.